श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, स्वामी आपल्या पाठीशी आहेत हे कसे ओळखावे, आपण केलेली पूजा स्वामींनी स्वीकारली आपल्याला कसे समजेल. आज आपण बऱ्याच यूट्यूब चॅनलवर स्वामींनी स्वामी भक्तांना दिलेले अनुभव ऐकतो, बघतो. स्वामी सेवाकरांना बघून बरेच मंडळी स्वामी सेवेत येतात. एखाद्या व्यक्तीने स्वामींची पूजा केली, सेवा केली तर त्याचे चांगले झाले, माझेही होईल या विचाराने सुद्धा बरीच मंडळी स्वामी सेवेत येतात व त्यांना प्रश्न पडतो, स्वामी सेवा कशी करावी, अनुभव कसे येतात, खरंच स्वामी सेवा ही श्रद्धा आहे की अंधश्रद्धा, असे बरेच प्रश्न काहींच्या मनात येतात. तर सगळ्यात आधी हे समजून घ्या, कितीही विज्ञान पुढे गेले असले तरी पृथ्वीवर एक शक्ती आहे. पृथ्वीवर एक शक्ती कार्यरत करते, त्याला आपण विज्ञानाच्या भाषेत एनर्जी, पॉझिटिव्ह वाईब्स म्हणू शकतो. ती निर्गुण निराकार आहे. प्रत्येक व्यक्ती त्या शक्तीची वेगवेगळ्या रूपांमध्ये पूजा करत असतो. तसेच आपले स्वामी महाराज आहेत, निर्गुण निराकार, जे भक्तांच्या हाकेला नेहमी धावून येतात. तर स्वामी सेवा कशी करावी? तर दररोज स्वामी समर्थांचा 11 माळींचा जप व स्वामी चरित्राचे 3 अध्यायाचे वाचन करावे. पण काही जणांना कामाच्या धावपळीच्या व्यापात वेळ मिळत नसेल तर मनामध्ये स्वामींचे नाव घ्या, स्वामींवर विश्वास ठेवा. काही मंडळी मला विचारतात, स्वामींचा फोटो घेतला, माळी करतो, अध्याय वाचतो, पण आम्हाला अजून अनुभव आला नाही. तर मंडळी, मनापासून तुम्ही स्वामींना हाक मारा, आपले कर्म चांगले ठेवा, आपल्या वागण्यातूनही आपली स्वामी भक्ती दिसू द्या. कोणावरही अन्याय करू नका, चांगले कर्म करा. जसे भुकेले बाळ आपल्या आईला हाक मारते तसे स्वामींना हाक मारा. स्वामींची वचनाची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. खरंच अशक्य गोष्टीही शक्य करतात स्वामी. स्वामीमय बना. एक दिवस पूजा माळी केल्या तर लगेच आपले काम होईल असे नाही. स्वामींवर पूर्णपणे विश्वास ठेवा. स्वामींना सांगा, करता करविता तूच आहेस, मी माझे आयुष्य तुझ्या चरणी अर्पण केले आहे. जे काही माझ्या आयुष्यात होईल ती तुमचीच कृपा. वाईटातून पण नक्की काही ना काही चांगले होणार असा विश्वास मनात बाळगा, तर स्वामी नक्की साथ देतील. तुम्ही घरातून बाहेर पडला, कुठल्या कामासाठी जात असाल तर तुम्हाला स्वामींचा फोटो, मूर्ती, त्यांचे वचन, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, हे कुठे ना कुठे नक्की दिसेल. आयुष्यात अशा चांगल्या गोष्टी घडतील तेव्हा स्वामींचे अनुभव तुम्हाला येतील. पण खोट्या जाहिरातींच्या आधारे जाऊ नका. स्वामींना तुमच्याकडून तुमचा विश्वास आणि भक्ती पाहिजे, दुसरे काही नको. कुठल्याही जागेत कशाही पद्धतीने तुम्हाला जशी जमेल तशी स्वामींची पूजा, नामस्मरण, आराधना करा. स्वामी सदैव पाठीशी राहतील. श्री स्वामी समर्थ. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.